नमस्कार, मी सुकेशनी. DCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सेठ बन्सीधर तेल्हारा विद्यालयातील चिन्मयची जपान दौऱ्याकरता निवड. तेल्हारा तालुक्यातील सुप्रसिद्ध सेठ बन्सीधर दहिगावकर एज्युकेशन सोसायटी नेहमीच आपल्या कौशल्याने चर्चेत असते. नॅशनल इनोव्हेशन फाउंडेशनमार्फत होणाऱ्या राष्ट्रीय इन्स्पायर मानक प्रोजेक्ट कॉम्पिटिशन राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा नवी दिल्ली येथे संपन्न झाली. यामध्ये सेठ बन्सीधर विद्यालयातील विद्यार्थी चिन्मय रामदास घावट याने Eco Friendly Straw from Wheat Stalk ही प्रतिकृती सादर केली. यामध्ये गव्हाच्या कांड्यापासून पर्यावरणपूरक अशा स्ट्रॉ तयार करून प्लास्टिक स्ट्रॉ उत्तम पर्याय उपलब्ध करून दिला. या नाविन्यपूर्ण प्रतिकृतीला प्रदर्शनात उत्तम प्रतिसाद मिळाला. याच प्रदर्शनातून नाविन्यपूर्ण प्रतिकृतींची निवड करून सहभागी विद्यार्थ्यास सकुरा हायस्कूल स्टुडंट प्रोग्राम अंतर्गत जपान अभ्यास दौऱ्याची सुवर्ण संधी उपलब्ध करून देण्यात आली. यामध्ये महाराष्ट्रातील सात विद्यार्थी यांची निवड करण्यात आली. या विद्यार्थ्यांमध्ये सेठ बन्सीधर विद्यालयाचा विद्यार्थी चिन्मय रामदास घावट याची सुद्धा निवड करण्यात आली. या अंतर्गत जून 2025ला जपान दौऱ्याकरिता जाणार आहे. चिन्मय घावट या विद्यार्थ्यांसह मार्गदर्शक शिक्षक श्री विवेक अंबादास साबळे, संस्थेचे अध्यक्ष श्री गोपालदासजी मल्ल, प्राचार्य श्री गोपाल फाफट यांचे दिनांक 13/2/2025ला अकोला येथे माननीय जिल्हाधिकारी अजित कुंभार, अकोला जिल्हा परिषदच्या CEO बी वैष्णवी व डॉक्टर सुचिता पाटेकर, शिक्षणाधिकारी, माध्यमिक शिक्षण विभाग, अकोला यांनी त्यांचे कौतुक केले व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. सेठ बन्सीधर विद्यालयाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षात ही सुवर्ण भेट चिन्मयनी शाळेला अर्पण केली. त्यासाठी सेठ बन्सीधर हायस्कूल एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष, संचालक मंडळ, शाळेचे मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक व पर्यवेक्षक तसेच समस्त शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनींनी चिन्मयचे कौतुक करून आनंद व्यक्त केला. चिन्मयच्या यशाने शहरातील पालकवर्ग व नागरिकांमध्ये आनंद पसरला व या निमित्ताने चिन्मयवर कौतुकाचा वर्षाव होत आहे. शताब्दी वर्षात चिन्मयने विद्यालयाचा मानाचा तुरा कायम ठेवत शाळेचे नाव उज्ज्वल केले असल्याचे सेठ बन्सीधर हायस्कूल एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष गोपालदासजी मल्ल यांनी DCN न्यूजशी बोलताना सांगितले. DCN न्यूजकरिता संपादक सागर खराटे.